नमस्कार मंडळी, आता आपण आलो आहे आंघोळीला नदीवर. चला तर तुम्हाला नदी दाखवतो. मस्त वेगळे व्ह्यू पाहू शकता. चला
नाही ना.
डायरेक्ट घेऊन गेला मला.
काय बोलला काय बोलला?
पाणी कमी आहे का नाही काय तुझ्या पुढे जाऊनच देत नव्हतो.
व्हिडिओ फोटो मध्ये पण टाकायचं व्हिडिओ इकडे फोटो काढायचा पोर्ट्रेट मध्ये जा. सावर चार पोर्ट्रेट मध्ये.
सुरुवात केली आहे आंघोळीला या सर्वांनी. अक्षय घाणेकर. तर मंडळी पाऊस आता येणार आहे, पाऊस धरलाय. हा आमचा दुसरा ब्लॉकर आहे.
व्हिडिओ खाली.
मोबाईल.
तुला काका.
ए, आलाय घुसमटला.
बरोबर नाही आली, बरोबर नाही उडी आली, बरोबर नाही आली उडी.
सुंदर असं वातावरण, एकदम शांत,
परत परत उडी.
चारी दिशेने झाडांचं कवर.
धावायला
त्याच्यात काय नाही ना, दोन तीन असेल.
काय
इथे नको मारू, इकडनं मारा.
का खाली पुढे जायचंय मला.
इथे मोठा आहे.
सुंदर असं वातावरण, एकदम शांत,
परत परत उडी.
चारी दिशेने झाडांचं कवर.
धावायला
आता आला आंघोळीला, आता चार वाजता वरती येईल डायरेक्ट.
दोन बिन मार जरा खाली.
आंघोळ झाली काय?
झाली भावांना एक नंबर मजा आली.
आंघोळ अक्षय, आंघोळ.
चला एक क्रिकेट खेळायला जायचं सगळ्यांनी लवकर.
चला मंडळी, सुपर अशी सूर मस्त. आता डायरेक्ट आम्हाला क्रिकेट खेळा, संध्याकाळी आम्हाला जायचंय मुंबईला.
काय घरी जायचं लवकर क्रिकेट खेळायला जायचं. चला.
Waterproof mobile. Video shooting चालू आहे इथं, पाण्यातून व्हिडिओ पाहू शकता. तुमच्याकडे आयफोन आहे. तर मंडळी अशा तऱ्हेने आता आमचं सर्व आंघोळ बिंघोळ चाललं आहे. तुम्हाला वरचा नजारा दाखवतो. चला ये वाजले.
याच्यात काय नाही ना, दोन तीन असेल.
काय काय
इथे नको मारू, इकडनं मारा.
का खाली पुढे जायचंय मला.
इथे मोठा आहे.
तर मंडळी आंघोळ बिंघोळ आता झालेली आहे. आता डायरेक्ट आम्ही चाललोय घरी. तिघं चौघजणच आहेत. आता डायरेक्ट इथून जाणार डायरेक्ट घरी. कपडे वगैरे चेंज करणार, मस्तपैकी फ्रेश होणार. चला तर. कोण?
कुठं पुढं? हा, कपडे बदलायचं आहे. यायचंच नाही आम्ही.
होय तू येतो लगेच जा.
चल.
चल ये शुभ इकडून चल.
काय चेंज.